मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विठ्ठला तुझा लागला मला रे छंद, विठ्ठला तुझा लागला मला रे छंद, तुझ्या नामात मी झाली दंग, तुझ्या नामात मी झाली दंग, मुखी बोलावे पांडुरंग, मुखी बोलावे पांडुरंग, मुखी बोलावे पांडुरंग. जनाबाई करते भाकरी, जनाबाई करते भाकरी, दूध भाकरीचा केला काला, दूध भाकरीचा केला काला, पांडुरंग बसले जेवायला, पांडुरंग बसले जेवायला, असा आहे तो पांडुरंग हरी, असा आहे तो पांडुरंग हरी. विठ्ठला तुझा मला लागला छंद, विठ्ठला तुझा मला लागला छंद, तुझ्या नामात मी झाली दंग, तुझ्या नामात मी झाली दंग, मुखी बोलावे पांडुरंग, मुखी बोलावे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, कीर्तन ऐकतोय पांडुरंग हरी, कीर्तन ऐकतोय पांडुरंग हरी, असा आहे पांडुरंग हरी, असा आहे तो पांडुरंग हरी. तुकारामाची पित्र जेऊ घाली, तुकारामाचं क्षेत्राकन करी, तुकारामाची पित्र जेऊ घाली, तुकारामाचं क्षेत्राकन करी, असा आहे तो पांडुरंग हरी, असा आहे तो पांडुरंग हरी. एकनाथाच्या घरी करतो चाकरी, एकनाथाच्या घरी करतो चाकरी, विठ्ठल रूप बदलून जातो भक्ताच्या घरी, विठ्ठल रूप बदलून जातो भक्ताच्या घरी, असा आहे तो पांडुरंग हरी, असा आहे तो पांडुरंग हरी. विठ्ठला तुझा लागला मला रे छंद, विठ्ठला तुझा लागला मला रे छंद, तुझ्या नामात मी झाली दंग, तुझ्या नामात मी झाली दंग, मुखी बोलावे पांडुरंग, मुखी बोलावे पांडुरंग, मुखी बोलावे पांडुरंग. धन्यवाद.